कोणत्याही गोष्टीची पूर्वतयारी आपल्याला आधीच करावी लागते, कसं ते तुम्हाला पुढे सांगतेच, पण त्याआधी आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार. म्हणूनच पहिल्यांदा तर म्हटलं घराची क्लिनिंग वगैरे करून घ्यावी आणि त्यानंतर पूजा वगैरे जे काय आपल्याला मांडायचं ते मांडून घेऊयात. मुलांना सोडवायला गेले त्याच वेळेस गार्डनमधून येताना फुलांचे किंवा फळांचे जे काय आपल्याला पत्ती पाहिजे असते पूजा मांडण्यासाठी ते आम्ही घेऊन आलो होतो. वॉश करून ठेवूनसुद्धा दिली होती, जेणेकरून आता मी ही साडी देवीला ड्रेप करायची होती ना, तर त्याचीच तयारी करत होते. ही साडी वगैरे माझी व्यवस्थित फोल्ड वगैरे करून ज्या पद्धतीने आपल्याला करायची त्या पद्धतीने तिला प्रेस वगैरे केली, मिऱ्या वगैरे करून घेत होती. तर तोपर्यंत ते पत्ती वगैरे वाळून होईल, नंतर ना साडीसुद्धा ओली होणार नाही आणि आपलं काम पण इझी होईल असं. आज काही स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, कारण की आज गुरुवार होता आणि ईशानसाठी मी सकाळी खिचडी बनवली होती आणि ईशानला जेवणामध्ये मी भाजी चपातीसुद्धा दिली होती. तर ही सर्व माझी कामं सकाळीच झाली होती. आता फक्त मला घराचं क्लिनिंग आणि पूजा वगैरेच मांडायची होती. बाकी विशेष असं काय काम आज मी एक्स्ट्रा काढणार नव्हती, कारण की थोडंसं किचनचं मी कालच क्लिनिंग केलं होतं. आज म्हटलं फक्त आपण पूजा वगैरे छान मांडून घेऊयात आणि साडी नेसवण्याचा दोन देवीचा अनुभव हा सेकंड टाईम होणार होणार, कारण की लास्ट टाईमसुद्धा मी साडी ड्रेप केली होती, पण आज वेगळ्या पद्धतीने करूयात असं काहीसं असतं. आता लास्ट टाईम जे केले ते आज नको करूयात, वेगळं काही तरी करूयात किंवा वेगळ्या पद्धतीची जी साडी आहे ना ती ड्रेप करायची होती. म्हणूनच माझी इथे ही तयारी चालू होती. आणि मी ज्या जे तुम्हाला सांगितलं ना की जी काय आपल्याला पूर्वतयारी करायची असते ना, तर ती कधी आधीच प्लॅनिंग करायला पाहिजे किंवा आधीच या गोष्टी करायला पाहिजे होत्या. मला हवा होता का कार्डबोर्ड, पण तो काय मला मिळाला नाही. मग ते फ्लावर आणि जे काही पानं होते ते अरेंज करून मग पाठीमागे मोठं मुखवट्याच्या पाठीमागे मला ते छान असं देवीला लावायचं होतं, पण ते काय मी आधी प्लॅन केलं नव्हतं. मग आज मात्र जुगाड करून ते फ्लावर आणि जे काय पानं होते विड्याची पानं, तर ती मी अशी अरेंज केली होती. तुम्हाला काही गोष्टी जरी आपल्याला मिळाल्या नाही वेळेवर तरी आपण त्या कशा पद्धतीने घरच्या घरी आपण अरेंज करू शकतो ना, तर ते असं काहीसं मी केलं होतं. ज्या पद्धतीने ते केलं होतं ना, खरं तर मला ते खूप आवडलं. आणि ही जी काय आहे कोल्हापूरची महालक्ष्मी, तर तिचं हे रूप तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ती दिसतीये. खरंच म्हणजे साक्षात असं वाटत होतं की कोल्हापूरची महालक्ष्मीच आपल्या घरात येऊन बसली. आज इतकी सुंदर अशी पूजा झाली. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.